जिथं मदत पोचली नाही तिथे मदत घेऊन पोचले doctor अन् परितेकर. सीना नदीला आलेल्या महाभयंकर पुरानं सीना नदीकाठी असणाऱ्या शेतीचं, शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं. या पुराचा फटका सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांना सर्वाधिक बसला. मनुष्यहानी फार मोठी झाली नसली तरी शेती, पशु आणि प्राणीहानी मोठ्या प्रमाणात झाली. महापुरानंतर फटका बसलेल्या आणि विस्थापित झालेल्या कुटुंबांना आधार देण्याबरोबरच मदत आणि कर्तव्य म्हणून अनेकांचे हात पुढे येत आहेत. माढा, परांडा आणि बार्शीच्या सीमेवर असलेल्या मुंगशी गावाला देखील मोठी हानी पोचली. या नदीच्या पुरामुळे नदीचे दोन प्रवाह तयार होऊन शेतीचं नुकसान झालं आहे. सीना नदीला आलेल्या महापुराच्या पाण्यानं या गावात सीना नदीने मार्ग बदलून नवीन मार्ग तयार झाला असल्याचं शेतकरी सांगतायत. अशातच या पुरामुळे मुंगशीतील काही भागात एक दिवसाचं अन्न व एक दिवसाचा चारा मिळाला असल्याचं पूरग्रस्तांनी सांगितलं. पुरातून वाचवलेली जनावरं रस्त्यावर तर संसार देखील रस्त्यावरच थाटल्याचं दिसून आलं. आज मोडनिंब आरोग्यवर्धिनीतील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी आणि परिते ग्रामस्थांच्या वतीनं जिथं अद्यापही मदत पोचलीच नव्हती अशा 60 ते 70 कुटुंबांना धान्याचं किट, औषध, कपडे, फराळाचं साहित्य पोचवलं. त्याचबरोबर लव्हे येथील चव्हाण वस्तीवर देखील औषधे तसेच सीना नदी काठावरील रस्त्यावर असणाऱ्या वस्त्यांवर देखील औषध पुरवठा केला गेला. वैद्यकीय अधिकारी doctor शरद थोरात, वैद्यकीय अधिकारी doctor गौरी शेंडगे, समुदाय अधिकारी सुप्रिया शेळके, निर्मला राठोड, आरोग्य सहाय्यक सुनील लादे, आरोग्य सेविका शबाना तांबोळी, आरोग्य सेवक संतोष लादे, माणिक भोंग, मुस्तफा सय्यद यांनी आज आपल्या वेतनातून ही मदत केली. शिवाय परिते ग्रामस्थांच्या वतीने देखील मदत पोहोचवण्यात आली. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. झालेले आहे, त्याचे आपण काही दृश्य घेऊयात.